सर नमस्कार. आज आपला वाढदिवस आहे आणि आज वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी आलेला आहात. आल्या आल्या तुम्ही शिवरायांना अभिवादन केले, काय भावना आहे?
नाही, वाढदिवस तसं तर मला काय साजरा करायला आवडत नाही, परंतु माझे सर्व सहकारी जे आहेत त्यांची इच्छा होती की आपण यावेळेस वाढदिवसाच्या निमित्ताने आपण शिवनेरी किल्ल्यावर जावं आणि तिथं श्रमदानातून जी काही साफसफाई असेल किंवा बाकी काही झाडं लावण्याचं काम असेल किंवा बाकी कुठल्याही प्रकारचं जर तिथं आपल्याला थोडीशी सेवा करता आली तर या शिवकार्यामध्ये आपण सहभागी व्हावं. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालला पाहिजे आणि त्या विचारांचे जे प्रतीक आहेत, ते जिवंत जे स्मारक आहेत ते म्हणजे हे गडकिल्ले आहेत. आणि म्हणून हे गडकिल्ले स्वच्छ राहिले पाहिजे, चांगले राहिले पाहिजे, त्यांचं संवर्धन झालं पाहिजे, त्यांचं जतन झालं पाहिजे, अशी भावना साधारणतः आमच्या सगळ्या युवक सहकाऱ्यांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आज या ठिकाणी सर्व सहकारी आलेले आहेत.
तुम्ही इतक्या लांबून शिवनेरी परिसराची स्वच्छता करण्यासाठी वाढदिवसाचे औचित्य साधून आलेला आहात. इथं आल्याच्या नंतर इथं आपण पाहतोय खूप कचरा आहे. शिवनेरी किल्ल्याचं पावित्र्य राखलं जात नाही. अक्षरशः दारूच्या बाटल्या तुम्ही तुमच्या हाताने बाजूला केल्या.
नाही, असं आहे की कुठेही गेलं आपल्या देशामध्ये तर जे काही ऐतिहासिक वास्तू आहेत किंवा ऐतिहासिक ज्या गोष्टी आहेत त्यांच्या बाबतीमध्ये साधारणतः आपण हे चित्र पाहतो की तिथं येणारे जे पर्यटक असतात ते बेजबाबदार पद्धतीने वागतात आणि पिकनिकसाठी, सहलीसाठी येणाऱ्यांचं प्रमाण जास्त आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील आपण पाहिलं असेल की त्यांच्या आयुष्यामध्ये कधीही गड किल्ले किंवा मोठे महाल बांधण्याचं काम केलं नाही. त्यांनी जे काम केलं ते रयतेचं राज्य उभं करण्याचं काम केलं आणि म्हणून तो विचार खऱ्या अर्थाने या भावी पिढीमध्ये घालण्यासाठीच हा आजचा हा छोटासा प्रयत्न आहे.
सर, किती किल्ले आतापर्यंत साफसफाई करून झाले तुमच्या वाढदिवसानिमित्त की आजपासून?
नाही, आम्ही तसं आमच्या संगमनेर तालुक्यामध्ये पेमगिरी किल्ला आहे किंवा बाकीचे जे किल्ले आहेत तिथं आम्ही दरवर्षी जातो, आमचे वृक्षारोपण करतो, साफसफाई करतो. परंतु यावेळेस आम्ही ठरवलं की शिव जन्मभूमी शिवनेरीवरून आपण सुरुवात करायची आणि गड किल्ल्यांची साफसफाई करणं, गड किल्ल्यांचं संवर्धन करणं हा एवढ्या पुरताच मर्यादित हेतू नाहीये, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं राज्य असलं पाहिजे, रयतेचं राज्य असलं पाहिजे, महिलांचा सन्मान करणारं राज्य असलं पाहिजे, सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणारं राज्य असलं पाहिजे, गरिबांना श्रीमंतांना असा भेदभाव न करणारं राज्य असलं पाहिजे. हा जो छत्रपतींचा विचार होता त्या विचारावर पुढे नेण्याचा हा एक प्रयत्न आहे.
सर, आता आपण पाहतोय अनेक हजारो असे तुमचे समर्थक आहेत आणि काहीतरी एक लॉबिंग केलं जात आहे, महाराष्ट्राला हवा सत्यजीत अशा पद्धतीचं.
नाही, आता प्रत्येकाची इच्छा असते त्या पद्धतीने कार्यकर्ते आणि मित्रपरिवार अशा भावना व्यक्त करत असतो, परंतु आजचा जो मुद्दा आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांची सेवा वाढदिवसाच्या दिवशी करण्याचं भाग्य आपल्याला सगळ्यांना मिळणं, मला असं वाटतं हेच महत्त्वाची गोष्ट आहे.
या जुन्नर तालुक्यामध्ये सत्यशील शेरकर जे तुमचे सहकारी आहेत ते सुद्धा जोरदार विधानसभेचं तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न करतायत. काँग्रेसकडून ही जागेच्या मागणीबाबत काय काय सुरू आहे?
नाही, मला असं वाटतं की आता ज्यावेळेस जागा वाटपाचं धोरण ठरेल त्यानंतर ह्याच्याबद्दल बोलणं उचित ठरेल. परंतु आता हे जमाना बदलत चाललेला आहे आणि तरुण नेतृत्व हे पुढे आले पाहिजे. आता मी स्वतः संघटनेमध्ये काम करत होतो, 20 वर्ष मी संघटनेमध्ये काम केलं आणि ज्यावेळेस मी विधान परिषदेमध्ये काम करण्याची संधी मला मिळाली त्याच्यानंतर मी ज्या पद्धतीने काम करू शकतो त्याच्यावरून मला असं वाटतं की सभागृहात चांगले तरुण आले पाहिजे, हीच भावना खऱ्या अर्थाने सगळ्या जनतेची असली पाहिजे.
सत्यशील शेरकरांबाबत काय सांगाल? विधानसभा
त्यांना शुभेच्छा आहेत माझ्या.
ठीक आहे, धन्यवाद सर, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.